नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज आहेरी साड्या बघणार आहोत आणि रोजच्याप्रमाणे व्हिडिओ असणार आहे आपला. मित्रांनो, आपण आज व्लॉग ब्लॉग टाईप व्हिडिओ बनवतोय, जे की आहेरी साड्या लग्न कार्यक्रमाला किंवा इतर समजा देण्या घेण्यासाठी वापरत असतो त्या साड्या दाखवणार आहेत मित्रांनो. आपण रोज जशा आपण डिझायनर साड्या, प्रिंटेड साड्या दाखवतो तशा नसून चला आपण वेळ न घेता मित्रांनो सुंदर सुंदर साड्या बघू, जे की द्या घ्यायला त्याला वापरायला आपण डायरेक्ट दुकानाला येऊन व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन पण मागवलं बंडल टू बंडल ते पण पाठवू शकतो मित्रांनो. चला आपण साड्या बघू. तर अशा पद्धतीने पार्सल आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपण चला आता साड्या बघूयात. बंडल टू बंडल अगदी रेट पण सांगणार आहे मित्रांनो. आणि आपण फक्त हे बंडल टू बंडलच देतो, असं सिंगल साडी देत नाही मित्रांनो. अशा साड्यात ह्याच्यामध्ये असं वेगवेगळे कलर डिझाईन येणार आहे आणि रेट फक्त राहणार आहे मित्रांनो एकशे पन्नास रुपये. मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर तीनशे साडेतीनशेच्या आसपास साडी असते ही. फक्त आपल्याला बंडल टू बंडल घेतलं आहे रे देण्या घेण्यासाठी तर फक्त दीडशे रुपयामध्ये ही साडी भेटणार आहे आपल्याला मित्रांनो. आणि असा जवळजवळ आठ साड्यांचा बंच असणार आहे हा. आणि चार सहा आठ आणि दहा साड्या, सॉरी दहा साड्या येणार आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे सूत येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर. आपण एक बंडल उघडून पण बघू आतमध्ये आणि साडी पण उघडून बघू. तर मित्रांनो हे सगळं पार्सल खोलून दाखवणार आहे मी आपल्याला, वेगवेगळे डिझाईन कलर आहे त्याच्यामध्ये. मग असं ग्रेची मॅ ग्रे कलर, असे वेगवेगळे डिझाईन आहे त्याच्यामध्ये. लाईट आहे, डस्टी आहे, डार्क आहे. आणि हा माल नेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो डायरेक्ट दुकानाला व्हिजिट द्यावं लागेल. आहेरी देण्या घेण्यासाठी खूप छान छान साड्या आहेत मित्रांनो. काढा काढा. हम्म, करू स्टॉप आता. तर मित्रांनो आपण पार्सल उघडून बघितलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ शंभर नग निघलेत आणि फक्त रेट सांगितलेला आहे मी आपल्याला फक्त दीडशे रुपये रेट काढलेला आहे साडीचा. तर आपण याच्यामध्ये एक बंडल खोलून बघू, म्हणजे आपल्याला कलर डिझाईन एकदम एक से एक कलर आहेत मित्रांनो. याच्यामध्ये सगळे भरपूर कलर आहेत, छान छान कलरची मॅचिंग येणार आहे. आणि देण्या घेण्यासाठी मित्रांनो आता पार्सल टू पार्सल माल विकतो माझा.
आपण आपल्या बीड शहराच्या आजूबाजूचे असाल किंवा बीड जिल्ह्यामधील असाल किंवा मराठवाड्यामधील असाल किंवा इतरही महारा ऑल महाराष्ट्रातून कुठून पण असाल तर मित्रांनो ही साडी मागू शकतो आपण. एकदम सुंदर साडी आहे. असं छान छान साड्या त्याच्यामध्ये. आणि लग्न देण्या घेण्याच्या लग्नामध्ये कार्यक्रम, आपला कुठलाही कार्यक्रम असो घरचा, तर त्या कार्यक्रमामध्ये देण्यासाठी खूप छान साडी आहे. आपण व्हिजिट करू शकतो दुकानावर. आपल्या आपलं बार्शी नाक्यामध्ये चौकात दुकान आहे मित्रांनो. मोमीनपुऱ्यामध्ये आलं की Naksh collection म्हणून त्या दुकानावर येऊन व्हिजिट करू शकतात. ते असे कलर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. ते बंडल खोलून दाखवतो मी, पूर्ण तर नाही दाखवणार. हा भरपूर माल आहे याच्यामध्ये. तुम्हाला एक सॅम्पल म्हणून दाखवतो मित्रांनो. आपल्याकडे असं स्टॉक भरपूर आहे याच्यामध्ये. हा कलर आहे, असे डिझाईन आहेत वेगवेगळ्या, छान छान डिझाईन आहे त्याच्यामध्ये. अगदी होलसेल प्राईसमध्ये मी फक्त त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे येणार मित्रांनो. लेस येणार, प्रत्येक साडीला पाऊच आहे, फोटो आहे. अगदी देणे घेण्यासाठी छान साड्या आहेत मित्रांनो. अशा साड्या येतील खाली घ्या साड्यांवर. तर अशा दहा कलरच्या दहा डिझाईनच्या साड्या येतील आपल्याला फक्त एकशे पन्नास मध्ये मित्रांनो. याच्यामध्ये भरपूर वेटलेस कपडा आहे, हेवी जॉर्जेट कपडा आहे, वेगवेगळे कपड्यांचे फॅब्रिकमध्ये हे असे दहा डिझाईनच्या दहा साड्या आहेत. आणि इतरही आपल्याला साड्या पाहिजे असल्या तर आपण मित्र मित्रांनो व्हॉट्सअपवर मेसेज टाकू शकता. कुठली साडी आहे, काय रेंजची पाहिजे ते पण आपल्याला मी आपल्याला माहिती देऊ शकतो या चॅनलच्या मार्फत. आणि आतापर्यंत जर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या. असे छान छान व्हिडिओ मी प्रत्येक दिवशी अपलोड करतो. तर आज जरा वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.